सध्या राज्यभरातील शासकीय रुग्णालयातील सोयी सुविधांचा प्रश्न ऐरणीवर आला असून नांदेड येथील रुग्णालयातील औषधांचा तुटवड्याने असंख्य जणांचा मृत्यू झाल्याने सर्वत्र खळबळ उडाली. त्याच पार्श्वभूमीवर सिन्नर येथील ग्रामीण उपजिल्हा रुग्णालयातील परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी बुधवार दिनांक चार ऑक्टोबर रोजी महाराष्ट्र राज्य निर्भय महाराष्ट्र पार्टीचे जितेंद्र भावे हे आपल्या कार्यकर्त्यांसह सिन्नर येथील अन्याय अत्याचार निर्मूलन समितीच्या पदाधिकाऱ्यांसमवेत रुग्णालयाची पाहणी केली असता अनेक धक्कादायक प्रकार समोर आले. कोविड नाईन्टीनच्या काळात सिन्नर येथे शंभर खाटांऐवजी तीस खाटांच्या अद्ययावत असे सिन्नर ग्रामीण उपजिल्हा रुग्णालय रुग्णांच्या सेवेत विना उद्घाटन रुजू करण्यात आले. कोरोनाच्या पहिल्या लाटेत या रुग्णालयाची जबाबदारी ज्या अधिकाऱ्यांवर देण्यात आली होती त्यांनी ती सेवा म्हणून बजावली. त्यांच्या काळात असंख्य दानशूर व्यक्तींनी या रुग्णालयास विविध चीज वस्तू, रुग्णांना आवश्यक असणाऱ्या गोष्टी भेट म्हणून देण्यात आल्या होत्या. त्यात खाट, गाद्या, बेडशीट सह इतरही मशिनरींचा समावेश होता. पहिल्या लाटेत कोरोना योद्धा म्हणून सर्व टीमची प्रशंसा करण्यात आली होती. मात्र दुसऱ्या लाटेत या अधिकाऱ्यांऐवजी दुसऱ्या एका स्वच्छ प्रतिमा असलेल्या महिला अधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली. त्यांच्या काळात रुग्णसेवा तर सोडा, मृत्यूचे प्रमाण वाढले. त्यांच्या काळात रेमडेसिवीर घोटाळा, ऑक्सिजन सिलेंडर घोटाळा, R T P C R संबंधित घोटाळा, येथील कर्मचाऱ्यांशी केलेली वागणूक, येथील लॉन्ड्री घोटाळा आदींनी प्रसिद्ध असलेल्या अधिकाऱ्यांची चौकशी होऊन त्यांच्यावर दाखवण्यापुरती कारवाई करण्यात आली. त्यानंतर येथील स्टाफ कमी करण्यात आला. कोरोना काळ गेला आणि हे रुग्णालय इतर आजारांकरता सुरू करण्यात आले. त्याची जबाबदारी सुरुवातीला सिन्नर नगर परिषदेच्या वैद्यकीय अधिकारी यांच्यावर सोपवण्यात आली. त्यानंतर काही दिवसांनी पुन्हा एका नव्या बालरोग तज्ज्ञ असलेल्या वैद्यकीय अधिकारी यांच्यावर देण्यात आली. सर्व काही सुरळीत सुरू होते. मात्र या रुग्णालयाची जबाबदारी असलेले वरिष्ठांना येथील कारवाई झालेल्या त्या महिला अधिकारी यांच्यावर विशेष काही प्रेम अथवा लोभ असावा, त्या पोटी त्या महिला अधिकारी यांना येथील रुग्णालयाची जबाबदारी देण्यात आली आणि पुन्हा सुरू झाले रुग्णांचे हाल. येथील रुग्णालयाची अस्वच्छता, औषधांचा तुटवडा, जाणून बुजून काही तपासण्यांसाठी खाजगी दवाखान्यात जाण्याचा सल्ला, येथील रुग्णांवर वेळेवर उपचार नाही, स्वतःला बसण्यासाठी एसी रूम, पिण्याच्या पाण्यासाठी फ्रीजची व्यवस्था, मात्र रुग्णांना साधे पिण्याच्या पाण्याची सोय नाही. येथील ड्रेनेज लाईन असो वा वेस्टेजची विल्हेवाट नाही, सर्व लाईन तुंबलेल्या, संपूर्ण हॉस्पिटलमध्ये दुर्गंधीचे साम्राज्य, हॉस्पिटलमध्ये स्वच्छतागृहांची दुरवस्था, या सर्वांमध्ये रुग्णांचे होत असलेले हाल, संबंधित महिला अधिकाऱ्यांची मनमानी कारभार, त्यांना जेव्हा वाटेल तेव्हा ते येणार, नाहीतर कायम सुट्टीवर असणार, अशा सर्व गोष्टी बुधवार दिनांक चार ऑक्टोबर रोजी निर्भय महाराष्ट्र पार्टीचे जितेंद्र भावे यांच्या पाहणीत आढळले. यावेळी सिन्नर येथील अन्याय अत्याचार निर्मूलन समितीचे संदीप भालेराव, ॲडव्होकेट भाग्यश्री ओझा, प्रियंका द्विवेदी, भारत हाटकर, अस्मिता सरवाल आदींनी तर दररोज होणाऱ्या गोष्टींचा व तक्रारींचा त्यांच्यासमोर पाढाच वाचला. जितेंद्र भावे यांनीही नेहमीप्रमाणे फेसबुक लाईव्ह करत प्रशासनाचे धिंडवडे काढले. मात्र ते सिन्नरमधून गेल्यानंतर येथील परिस्थितीमध्ये काही बदल होतील याची आशा सिन्नरकरांनी सोडली असून वरिष्ठांनी स्वतः येथील अडचणी जाणून घेत त्यावर कायमस्वरूपी पर्याय काढावा, अन्यथा लोकवर्गणीतून तयार झालेल्या रुग्णालयातील एक एक वस्तू खाजगीत विकून मोकळे जरी झाले तरी त्याचे कुणालाही सोयीर सुतक नसणार हे मात्र नक्की. एस सी न्यूजसाठी यश धनगरसह vijayshitole.
निर्भय महाराष्ट्र पार्टी आणि अन्याय अत्याचार निर्मूलन समिती सिन्नर आज दोन्ही टीमनी मिळून सिन्नर उपजिल्हा रुग्णालय रुग्णालयाला भेट दिलेली आहे. नांदेडची घटले घडलेली घटना सगळ्यांच्या जीवाला चटका लावून गेलेली आहे, पण आरोग्य यंत्रणा ह्या मुरदाड झालेल्या आहेत आणि गेंड्याची कातडी असं सुद्धा मला म्हणवत नाही, कारण गेंडा सुद्धा म्हणेल अरे बाबा कशाला माझ्याशी तुलना करता, मी सुद्धा सेन्सिटिव्ह माणूस आहे किंवा सेन्सिटिव्ह जनावर आहे, तर अशी परिस्थिती आहे. तर या सगळ्या संदर्भामध्ये नाशिक जिल्ह्यातल्या वेगवेगळ्या पी एस सींना आणि उपकेंद्रांना आम्ही भेटी देतोय. त्या अंतर्गत आज सिन्नरच्या उपजिल्हा रुग्णालयाला भेट दिली आणि तिथली सगळी अनागोंदी, त्याची सगळी चिरफाड आत्ता सगळ्या जनतेसमोर झालेली आहे. काल आम्ही देवगाव आणि गोंदेगाव, देवगावचं पी एस सी आणि <clears throat> गोंदेगावचं उपकेंद्र यांनाही भेटी दिलेल्या आहेत. या संदर्भामध्ये डॉक्टर सुधाकर मोरे आज त्यांना भेटलो आणि त्यांना आपण निवेदन दिलेलं आहे. अंजनेरी प्राथमिक आरोग्य केंद्रामधली अनागोंदी जी आहे तिथे दोन डॉक्टर नव्हते, त्याचा फॉलोअप घेतलेला आहे. अशा सगळ्या अशा अशा सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत आणि या सगळ्या परिस्थितीवर या यंत्रणा आणि हे उच्चपदस्थ काहीच करू शकत नाही याचा आम्ही निषेध करतो. आणि टॉप टू बॉटम अगदी आरोग्य मंत्र्यांपासून मुख्यमंत्र्यांपर्यंत आणि दोन उपमुख्यमंत्र्यांपर्यंत हे सगळे अक्षम ठरलेले आहेत आणि यांची आम्हाला लाज वाटते असं या प्रसंगी आम्हाला सांगावं वाटतं. महाराष्ट्रातील जनतेला सरकार सरकारी स्तरावर कुठल्याही प्रकारचे उपचार सुव्यवस्थित पद्धतीनं मिळतील अशी खात्री देणारी परिस्थिती नाशिकमध्ये तरी नाही, हे आम्ही अतिशय छाती ठोकपणे सांगू शकतो. आणि ही सगळी परिस्थिती आम्हाला दुःख देणारी आणि आमच्या तळपायाची आग मस्तकाला भिडवणारी अशी आहे. आणि या सगळ्यांनी जर सक्षम व्हायचं ठरवलं तर ते शक्य आहे. प्रचंड इच्छाशक्तीच्या जोरावर माझ्या राज्याकडे पैशाची कमी अजिबातच नाही, पण भ्रष्टाचार करणारी बांडगुळ मंडळी या आमच्या आरोग्य यंत्रणेला चिटकली लटकली, त्यामुळं ही सगळी यंत्रणा हे उंदरासारखे कुरतडून राहिलेले आहेत आणि पोखरून राहिलेले आहेत घुशीसारखी, अशी परिस्थिती आहे. तर याची आम्हाला लाज वाटते.
अडचणी असतात, स्वच्छतेचा अभाव, तसेच इथे अतिशय अद्ययावत मशिनरी आहेत, परंतु त्या मशिनरी कुठे ठेवल्या आहेत ते माहीत नाही. इथे स्टाफ पण खूप कमी आहे.
तसेच आमच्या समितीमार्फत देखील संदीप भाऊंनी बऱ्याच वेळेस ब्लँकेटचे वगैरे वाटप केले, परंतु येथे बघितलं असता इथे एकही ब्लँकेट दिसत नाही. मग हे जातं कुठे? इथे एवढ्या मशिनरी होत्या. दरम्यान ह्याच्या बाबतीत काही फ्रॉड झाला होता. बरेच डॉक्टरांनी ते मशिनरी खूप कमी भावात विकले विकत घेतले होते. ती मशिनरी परत हॉस्पिटलमध्ये आली, परंतु ती मशिनरी चालू नाही. ती मशिनरी कुठे ठेवली याचा खुलासा लवकरात लवकर येथील स डॉक्टरांनी वरच्या टीमनी करावा, अन्यथा आम्ही सर्व मिळून आमच्या पद्धतीने आंदोलन छेडू.
निर्माण समिती तालुका अध्यक्ष संदीप भालेराव, त्याचप्रमाणे निर्भय पार्टीचे आमचे मोठे भाऊ भावे सर यांच्या संयुक्त विद्यमाने आज मी सिन्नर येथील ग्रामीण उपजिल्हा रुग्णालयामध्ये भेट दिली असता अतिशय असा भोंगळ कारभार म्हणता येईल, याच्यापेक्षा दुसरा काही शब्द असेल तर तोही वापरता येईल, पण तो वापरण्याची इच्छा वाटत नाही आहे. परंतु इथे जो अनागोंदी कारभार निदर्शनास आला आहे त्याबद्दल मी सर्व म्हणजे सर्वतोपरी यांचा निषेध व्यक्त करतो. आणि एवढ्यानी जर यांचं भागत नसेल तर याच्याही व्यतिरिक्त दिवसा तुम्ही आमचं आंदोलन बघा. तुम्ही तुम्हाला मी सात आठ दिवसाचं अल्टिमेटम देतो स्वच्छतेबद्दल, पेशंट लोकांच्या सर आरोग्याबद्दल सगळ्या गोष्टी तुम्ही सर्व क्लिअर करा, नाहीतर आम्ही आंदोलनाचा इशारा तुम्हाला छेडतोय. आठ दिवसाच्या आत आम्ही सर्व तुम्ही सर्व क्लिअर करा. इथे आम्हाला रात्रीचा स्टाफ पाहिजे, जे स्वच्छता करणारे, साफसफाई करणाऱ्या लोकांनी इथं ड्रेसिंग केली नाही पाहिजे. त्यांचे व्हिडिओ आमच्याकडे अवेलेबल आहेत, त्या लोकांनी इथं थांबता कामा नये. त्यांची ड्युटीचा वर्किंग आवर्स आहेत आठ तास नऊ तास जो समथिंग असेल तो, ते इथे नको आहेत आम्हाला. आमच्या कुठल्याही पेशंटच्या जीवाशी कोणी खेळलेला आम्हाला चालणार नाहीये. जनरल वॉर्डमध्ये एकाही याच्यावर बेडशीट नव्हतं. आम्ही काल आलो सर, आपण आज जेव्हा एंट्री केली सगळ्या याच्यावर बेडशीट होते, अचानक एकदम इथं कुठेही स्वच्छता नव्हती. आणि आपण जेव्हा चेंबर ओपन केलं ते चेंबरवरती दुनियाभर म-, मच्छर साचले, ती घाण अजूनही गेलेली नाही, त्याच्यातनं अजूनही नाही गेलेली नाही. मग ते ड्रेनेज साफ करणाऱ्या लोकांना पैसे तुम्ही का देताय? यांचे आपण बिलं काढणार आहोत, परंतु देखील तरी आठ दिवसात तुम्हाला अल्टिमेटम आहे, तुम्ही या सगळी व्यवस्था क्लिअर करा आणि आम्हाला आमच्या सिन्नर तालुक्याच्या सर्वसामान्य नागरिकाला तुम्ही न्याय द्या, अशी मी तुम्हाला विनंती करतो आणि थांबतो. एक सिन्नरकर म्हणून मी या उपजिल्हा रुग्णालयाची सर्वस्व जबाबदारी ही ज्या इथल्या ज्या मेन हेड आहेत, ज्या कोणी असतील त्या त्यांच्यावर आणि त्यांच्यावरती जे कोणी असतील त्यांच्यावर जबाबदारी असेल. इथल्या स्थानिक राजकारण्याच्या या हॉस्पिटलशी काही एक संबंध नाही.